बदलापूर घटनेतील आरोपी अक्षय शिंदे मृत्यू प्रकरणावर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी प्रतिक्रिया दिल्या अक्षयला मारण्यात आलं यामध्ये मला तथ्य वाटत असल्याचं निकम यांनी म्हटलं दरम्यान निकम म्हणाले सध्या तरी यामध्ये पोलिसांच्या बाबतीत मला त्रुटी आढळतात असा आरोप मी आज करणार नाही मात्र पोलिसांनी या प्रकरणात काळजी थोडी खायला हवी होती असे निकम म्हणाले कारण आरोपीला सशस्त्र कसं मिळालं पिस्तूल लॉक नव्हतं की नाही असा सवाल उज्ज्वल निकम यांनी उपस्थित केला आहे तर एखाद्या गंभीर रुग्णाच्या आरोपीला हातकडी असते त्या आरोपीला लावली होती की नाही हे पोलीस तपासात स्पष्ट होईल गोळीबारात अक्षय शिंदे ठार झाला ही बाब सत्य मात्र कोणत्या प्रकारचा गोळीबार होता ही बाब अद्यापही अस्पष्ट आहे या घटनेवरून वातावरण तप्त करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला असल्याचं निकम यांनी म्हटलंय आरोपी अक्षय शिंदे याच्या विरुद्ध भक्कम पुरावा एसटीआय जमा केलाय विशेष म्हणजे या आरोपीला त्या दोन पालिकेनं ओळखला आहे या खटल्यात आरोपीला निश्चित फाशीची शिक्षा झाली असती असा दावाही त्यांनी केलाय मात्र आज जो बागलबुवा निर्माण केला जातोय की अक्षय शिंदे आलं मला यात अजिबात काही तथ्य वाटत नसल्याचं निकम म्हणाल अद्याप पोलिसांकडनं या बाबतीत अधिकृत बातमी जाहीर झालेली नाही अक्षय शिंदे हा गोळीबारात ठार झाला ही बाब सत्य आहे पण हा गोळीबार कोणत्या परिस्थितीत कशा रीतीने झाला याबाबतचा या स्पष्ट उलगडा अद्याप होत नाही परंतु जी चॅनलमध्ये बातम्या येत आहेत त्यावरून असं दिसतं आहे की अक्षय शिंदे याला ट्रान्झिट रिमांड करता आणलं असताना त्याने पोलीस फॅनमध्ये पोलीस अधिकाऱ्याचं शस्त्र हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला पोलीस अधिकाऱ्यांना ती गोळ्या चढल्या दोन पोलीस अधिकारी जखमी झाले पोलिसांनी स्वसंरक्षणाकरता गोळीबार केला यावरून काही लोकांनी वातावरण तप्त करण्याचा प्रयत्न केला के आहे गेल्याच आठवड्यामध्ये अक्षय शिंदे याच्याविरुद्ध दोन वेगवेगळी आरोपपत्र दोन लहान बालिकेंवरती शारीरिक अत्याचार करून बलात्कार केल्याबद्दलचं आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे या आरोपपत्राचंही पाहणी केल्यानंतर असं लक्षात येतं की अक्षय शिंदे याच्याविरुद्ध भरपूर भक्कम पुरावा एस आय टीने गोळा केलेला आहे विशेषत दोन लहान बालिकेंनी अक्षय शिंदेला या ओळखपरेमध्ये ओळखलं वैद्यकीय अहवाल त्याचप्रमाणे बॅड टच म्हणजे काय याबद्दलच्या लहान मुलींनी सांगितलेली हकीकत त्यांच्या पालकांना पालकांनी ताबडतोब शाळेला अशा रीतीचं चेन ऑफ सरकमस्टन्सेस देखील एस आय टीने न्यायालयात आदर केले त्यामुळे मला खात्री होती की हा खटला न्यायालयात चालला असता तर आरोपीला निश्चित फाशी शिक्षा झाली असती आणि त्याच्यामुळे आज जो एक बांगुलबोवा उभा करण्यात येत आहे की अक्षय शिंदे याला मुद्दामहून मारण्यात आलं या आरोपात मला काही तथ्य वाटत नाही याला कारण असं आहे की अक्षय शिंदे याच्याविरुद्ध भक्कम पुरावा एस आय टीने न्यायालयात आरोपपत्राच्या माध्यमातून दाखल केलेला आहे प्रश्न एवढाच उरतो की ज्या वेळेला अक्षय शिंदे पोलिसांच्या म्हणण्यानुसार पोलिसांचा हत्यार हिसकावून देतो तेव्हा पोलिसांनी खबरदारी योग्य घेतली नव्हती का का घेतली नाही आणि अशा रीतीने ज्या वेळेला अक्षय शिंदे याचा पूर्व इतिहास बघता एक तो सायकोलॉजिकली डिप्रेस असं म्हणता येईल कारण बारा तारखेला मुलींवरती अत्याचार केला एका मुलीवर केला तेरा तारखेला परत दुसऱ्या मुलीवर अत्याचार केला याचा अर्थ हा विकृतीने पछाडलेला होता यात शंका नाही पोलिसांकडनं त्रुट्या मला आढळतात असा आज आरोप करता येणार नाही ना परंतु पोलिसांनी या पद्धतीत काळजी थोडी घ्यायला हवी होती एवढं मात्र मी निश्चित म्हणेन कारण आरोपीला शस्त्र सहज उपलब्ध होणं आणि विशेषत पोलीस अधिकाऱ्याचं पिस्तोल खेचून घेणं त्याला लॉक असलं पाहिजे ते लॉक नव्हतं की नाही पोलिसांवरती जखमी करणं कारण असं आहे की कर, पोलिसही जखमी झालेले आहेत दोन पोलिस अधिकारी जखमी झालेले आहेत त्यामुळे पोलिसांवरती आज ठपका ठेवता येणार नाही ना परंतु सगळे पुरावे हे ज्युडिशियल इन्क्वायरीमध्ये कशा रीती येतील ते बघितलं गेलं पाहिजे जे आरोपींना लावण्यात येतील लावणार म्हणजे गरजेचं आरोपीला हातकडी हा खुनाचा किंवा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असेल तर निश्चित हातकडी लावणं जरुरीचं असतं अर्थात तशा प्रकारची ती हातकडी आरोपीला लावली होती की नाही हे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांच्या पुढील तपासामध्ये स्पष्ट होईल